आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील विद्यार्थिनी अस्मिता पाटील नाशिक येथील के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये पॉलिटेक्निकल डिप्लोमाच्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेत होती. या विद्यार्थिनीने नाशिक येथील वसतिगृहात गळफास घेऊन आत्महत्या केली होती, असे महाविद्यालय प्रशासनाच्या वतीने पालकांना सांगण्यात आले होते. परंतु ही आत्महत्या नसून घातपात आहे असा आरोप करीत समस्त सटाणा शहरातील नागरिकांनी तेथील शिवतीर्थाजवळ रस्ता रोको आंदोलन करून कॅन्डल मार्च मोर्चा काढला व या घटनेचा निषेध केला. अस्मिता पाटील बाबत सत्य घटना पुढे येऊन दोषींना फाशी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. सटाणा येथील विद्यार्थिनी अस्मिता संजय पाटील वय वर्ष अठरा ही नाशिक येथील के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये पॉलिटेक्निकल डिप्लोमाचे शिक्षण घेत होती. तिने वसतिगृहातच आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती कॉलेज प्रशासनाने पालकांना दिली. दिलीप अस्मिताचे पालक तात्काळ नाशिक येथील घटनास्थळी पोहोचले असता तेथील C C T V footage, suicide note, register असे काहीही दाखवण्यात आले नाही. त्यामुळे पालकवर्गाचा संशय वाढला. त्यांनी नाशिक येथील पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला होता. काल संध्याकाळच्या सुमारास संतप्त शहरातील नागरिकांनी सायंकाळी शिवतीर्थाजवळ एकत्रित येत रस्ता रोको आंदोलन छेडले. शिवतीर्थापासून ताहराबाद नाक्यापर्यंत कॅन्डल मार्च काढत महाविद्यालयीन प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. सत्य घटना पुढे आलीच पाहिजे, दोषींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, कॉलेज प्रशासनाचा धिक्कार असो अशा घोषणा देत हजारो महिला व नागरिक कॅन्डल मोर्चात सहभागी झाले होते. ताराबाद नाक्यावर पोलीस व महसूल प्रशासनाने संतप्त नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या भावना समजून घेत वरिष्ठ स्तरावरून तात्काळ कारवाई सुरू करण्यात आली आहे. यात जो कोणी दोषी असेल त्याला कठोर शासन होईल असे आश्वासन दिल्यानंतर संतप्त नागरिकांनी निवेदन दिले. लवकरात लवकर तपासाची चक्र न फिरवल्यास येत्या दोन दिवसात नाशिक येथे भव्य आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी संतप्त नागरिकांनी दिला आहे. बागलाण वृत्तांतसाठी भगवान पवार.